शहरातील मलकापूर भागात आज सकाळी भीषण आग लागून एक मोठी दुर्घटना घडली आहे. गोपाल फटाका केंद्र या दुकानात लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे फटाके जळून खाक झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किट्समुळे लागल्याचे समोर आले आहे. आग लागल्याचे लक्षात येताच दुकान मालकाने स्वतःच्या अग्निशमन सिलेंडरच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो यावेळी किरकोळ जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. स्थानिक नागरिकांनी देखील तत्परतेने मदत करत मोठा अनर्थ टाळला. मात्र या घटनेनंतर एक गंभीर प्रश्न उभा राहतो. फटाके विक्रीसाठी प्रशासनाची परवानगी आवश्यक असतानाही या दुकानाकडे अधिकृत परवाना नव्हता. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अकोला शहरात तब्बल 120 फटाके दुकाने अवैधरित्या सुरू असल्याचे समोर आले आहे. प्रशासनाच्या या बेकायदेशीर दुकानदाराकडे चाललेले दुर्लक्ष नागरिकांच्या जीवावर बेतू शकते, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.